सिरोंचा शहरातील महाकाली मंदिरात चैत्र नवरात्र आणि शरद नवरात्र उत्सव मोठ्या थाटात साजरे केले जातात. 9 दिवसीय उत्सवाच्या समारोपानंतर 11व्या दिवशी बोनालू कार्यक्रम पार पडला. माठ तयार करून त्यात खीर बनवून भक्तांना प्रसाद दिला जातो. या उत्सवाला देश विदेशातील भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सिरोंचा शहरातील महाकाली मंदिरात चैत्र नवरात्र आणि शरद नवरात्र हे दोन महत्त्वाचे उत्सव मोठ्या धूमधामने साजरे केले जातात. चैत्र नवरात्राचा उत्सव गुढीपाडवापासून रामनवमीपर्यंत 9 दिवस साजरा केला जातो. प्रत्येक दिवशी अभिषेक, चंडी हवन आणि विविध पूजेचे आयोजन केले जाते. 9 दिवसांचा उत्सव पूर्ण झाल्यावर 11व्या दिवशी पार पडतो बोनालू कार्यक्रम. बोनालू म्हणजेच एक माठ तयार केला जातो, ज्यामध्ये तांदूळ, दूध, गूळ आणि खीर बनवली जाते. त्या माठाला सुंदरपणे सजवून डोक्यावर घेत ते मंदिराच्या सभोवताल वाजा आणि गाजासोबत 3 फेऱ्या मारल्या जातात. नंतर त्या माठातील खीर भक्तांना प्रसाद रूपी दिली जाते. या उत्सवाला बाहेर देशातूनही अनेक भाविक सहभागी होतात. महाकाली मंदिराच्या बोनालू उत्सवाने एक ऐतिहासिक रंग घेतलाय.
शरद नवरात्र म्हणजे विजयादशमीच्या उपलक्षामध्ये, म्हणजे दसऱ्याच्या वेळी आम्ही शरद नवरात्र करतो 9 दिवस. आणि आता चैत्र नवरात्र म्हणजे 30 मार्च 2025 गुढीपाडवापासून रामनवमी 6/4/2025 पर्यंत चैत्र नवरात्रीचे कार्यक्रम आम्ही घेत असतो. श्री महांकाली मंदिर येथे सन्माननीय श्री बद्दल लक्ष्मय्या सरांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व ट्रस्टचे मेंबर चैत्र नवरात्रीचे उत्सव साजरा करीत असतो. त्यामध्ये आम्ही चतुष्षष्टी कलापूजा आणि नित्याभिषेक आणि नित्य प्रसाद. नंतर आम्ही चतुष्षष्टी कलापूजामध्ये धर्मपुरी येथून ते दत्तय्या महाराजचे ज्येष्ठ चिरंजीव अमर तो येऊन आम्हाला चतुष्षष्टी कलापूजा दररोज करत असतो. त्यामध्ये आम्ही एक म्हणजे जोडी जोडी म्हणजे पती पत्नीच्या अनुषंगाने या कार्यक्रमात आम्ही अभिषेकाचा कार्यक्रम आम्ही करीत असतो. त्यानंतर आम्ही या कार्यक्रम करत असताना चंडी हवन, दुर्गाष्टमीच्या दिवशी आम्ही चंडी हवनाचे कार्यक्रम 11 किंवा 15 जोड्यांचे नाही का संयुक्त विद्यमानाने आम्ही चंडी हवनाचे कार्यक्रम करतो. त्यानंतर आम्ही 9व्या दिवशी म्हणजे जसे चालू आहे तसेच होणार आहे. आणि 10व्या दिवशी आम्ही अवधृत स्नान म्हणजे गंगा स्नानसाठी आम्ही प्राणहिता नदीवर देवीला आम्ही उत्सव मूर्तीला घेऊन आम्ही जाऊन तिथं नाही का गंगा स्नान करीत असतो. त्यानंतर 11व्या दिवशी महांकाली मंदिर येथे आम्ही बोनालू म्हणून, म्हणजे या बोनालूचा एक प्रकार आहे, एक भक्तीचा एक मार्ग आहे, भजन, बोनालू आणि जी सगळी चतुष्षष्टी कलापूजा, हे सर्व भक्तीचे मार्ग आहे. त्या भक्तीच्या मार्गांच्या अनुषंगाने आम्ही आज चैत्र नवरात्रीच्या शेवट म्हणजे आम्ही बोनालूच्या उपलक्षावर आम्ही सर्व इथे जमलेले आहोत. तर बोनालू म्हणजे काय? माठ घेऊन माठात खीर बनवतो. खीरमध्ये दूध, गूळ आणि तांदूळ घेऊन ते खीर बनवल्यानंतर ते डोक्यावर मांडून महादेवी आपला महाकाली मंदिरच्या भोवताल 3 फेऱ्या मारून आम्ही असे उत्सव साजरा करीत असतो. आणि हे सर्व उत्सव झाल्यानंतर आम्ही महाप्रसादाचा आस्वाद सर्व भक्तांना ट्रस्टकडून आणि गावाच्या सर्व म्हणजे अन्नदाताकडून आम्ही करीत असतो. आणि यामध्ये सर्वांचा सहभाग आम्ही घेत असतो आणि सर्व नागरिक याच्यामध्ये हिरहिरेने भाग घेतात. त्यापैकी लंडनमधून आलेले सन्माननीय भद्र लक्ष्मय्या सरांच्या कनिष्ठ चिरंजीव सन्माननीय अनिलजी हे सुद्धा 2 वर्षापासून लंडनमधून येऊन या चैत्र नवरात्रीचा उत्सव 100% पूर्ण करण्यासाठी तन मन धनाने तो भौतिकरित्या इथे उपस्थित राहतो. श्री अनिलजी.
ये मेरे लिए बहुत बड़ी खुशी की बात है कि हम गांव में ऐसी संस्कृति का पालन करते हैं। मैं पिछले साल आया था, मुझे लगा कि इस साल भी आना। मैं हर साल आने की कोशिश करूंगा। हम अपनी संस्कृति से जुड़े रहना चाहिए, ये सीखने को मिलेगा। और यहाँ सब लोगों का सम्मिलित होने के कारण एक अलग तरीका का एनवायरनमेंट है। देवभक्ति, अपनी संस्कृति का पालन करना चाहिए। अभी देखा गया तो हम जर्मनी में संस्कृत की पढ़ाई होती है, यूके में प्राइमरी स्कूल में संस्कृत सिखाया जाता है, अभंगवाणी सिखाया जाता है, मगर अपने इंडिया में हम अपनी संस्कृति को भूल रहे हैं। मैं सबको प्रार्थना करता हूँ, अपनी संस्कृति के साथ जुड़े रहे, अपने गांव देव के साथ जुड़े रहे और अपनी संस्कृति आगे बढ़ाए। इससे खुशहाली होगी, अपने हेल्थ अच्छा रहेगा और चार लोग मिलेंगे तो खुशी का माहौल होगा। अभी यहाँ मंडप में मैं इतने लोगों से मिला, शायद मैं एक साथ इतने लोगों से नहीं मिलता था, इसलिए मैं सबको धन्यवाद करता हूँ। स्पेसिफिकली ये कार्यकर्ता जो और संस्था के मेंबर्स हैं, उन्होंने बहुत मेहनत किया। मैं तो यहाँ सिर्फ बैठ के पार्टिसिपेट कर रहा हूँ, बट हर चीज़ का अरेंजमेंट करना ये बहुत बड़ी बात है। और माँ देवी का आशीर्वाद सब पे रहे। मैं आशा करता हूँ हर साल हम ऐसी बोनालू करें, सिर्फ महाकाली देवी का नहीं, हर देवी का हम कार्यक्रम करें, इससे अपनी संस्कृति आगे बढ़ेगी।